शांती परमात्मा स्मरणाने मिळते नवविदा भक्ती जशी श्रवण ही पहिली भक्ती तद्वतच अनेक संत लक्षणात शांती हे पहिले लक्षण आहे वास्तविक संतांची लक्षणे सांगता येणे कठीण तरी पण असे म्हणता येईल की शांती हे संतांचे मुख्य लक्षण आहे पृथ्वी ही क्षमा शांती रूप आहे त्याप्रमाणेच संत असतात शांती ढळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतस्थिती हीच कारण आहे जिथे स्वार्थ तिथे अशांती भगवंताहून मी निराळा अशी जितेद्वैत भावना तिथे खरी शांती नाही अनन्यतेने शांती प्राप्त होते आणि तीच परमार्माचा पाया आहे पैसा आणि लौकिक ही अशाश्वत आहेत त्यांच्यात चित्त ठेवल्याने अशांतीच येणार शांती बिघडायला दोन कारणे आहेत एक गत गोष्टींचा शोक आणि दुसरे पुढची चिंता आपल्या बाबतीत घडणारे आणि फुडले हे दोन्ही ईश्वर आहेत अशी दृढ समजूत झाली तर शांती बिघडणार नाही आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे सदाचरण सदाचरण तर शांती कधीही येणार नाही पश्चाताप करण्याची पाळी येत म्हणून प्रत्येक कर्म भगवंताच्या साक्षीने करावे भगवंताला साक्षी ठेवून कर्म केले तर हातून दुष्कर्म होणार नाही सदाचरण हा परमार्थाचा पाया आहे आपली शांती परिस्थितीवर अवलंबून नसावे एका साधूला कोणीतरी शेतात झाडाखाली आणून ठेवले तो तिथे बसून नामस्मरण करीत असे लोक त्याच्या दर्शनाला येऊ लागले लोकांची एजा वाढल्यामुळे त्या शेताच्या मालकाला त्रास वाटू लागला म्हणून त्याने त्या साधूला उचलून दुसरीकडे ठेवले साधूची शांती पूर्वीच्या स्थायी होती तसे दुसऱ्या ठिकाणीही कायम होते शेत मालकाला आश्चर्य वाटले ज्याचे मन शांत आणि चिंता रहित असते त्याला कुठेही ठेवा तो शान्त वर विश्वास ठेवून स्वस्त बसावे त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा करते पण आपल्याकडे घेऊ नये अकर्तृत्व भाव ठेवावा अशाने शांती येईल जगत चालक राम आहे ही भावना दृढ झाली तर शांती येईल एक नाथांची शांती अघात होती नाथांसारखी शांती यायला परम भाग्य पाहिजे राजे रजपाडे आले आणि गेले पण ज्ञानेश्वरांचे नाव टिकले कारण ते शांतीची मूर्ती होते ही शांती काय केले असताना भगवत स्मरणा उपायाने ती साधणार नाही जे जे घडते ही दृढ भावना असणे हेच शांतीचे लक्षण आहे कर्तृत्वाभिमान शांतीच्या शा येतो विद्या वैभव कला संपत्ती संतती याने शांती येतेच असे नाही निरपेक्षता ही, ही शांतीचे मूळ आहे गोष्टी घडल्यानंतर लगेच भगवंताची आठवण करावे म्हणजे आपोप शांती मनात ती शांती कायम ठेवून रागवता येते तसे केल्यास हातून प्रमाद घडत नाही शांती परमात्मा स्मरणाने मिळते ते स्मरण अखंड ठेवावे आणि खुशाल प्रपंच करावा